महाविद्यालयांमधील युवक युवतींच्या आनंदाचा उत्सव म्हणजे सोलापूर विद्यापीठाचा युवा महोत्सव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या युवा महोत्सवाला एक ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. यंदाचा हा महोत्सव वडाळा येथील लोकमंगल महाविद्यालयात होणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने दरवर्षी प्रथम सत्र परीक्षेपूर्वी युवा महोत्सव घेतला जातो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, परीक्षेपूर्वी त्यांना कलागुण सादर करता यावेत, हा त्यामागील उद्देश असतो. युवा महोत्सवाचे यजमानपद स्वीकारणाऱ्या महाविद्यालयास विद्यापीठाकडून चौदा लाख रुपये दिले जातात. मागच्या वर्षीपासून ही रक्कम वाढवण्यात आली असून तत्पूर्वी बारा लाख रुपये दिले जात होते. वडाळा येथील लोकमंगल महाविद्यालयावर यापूर्वी दोनदा युवा महोत्सव पार पडला आहे. युवा महोत्सवासाठी वाङ्मय, लोककला, संगीत, नाट्य, नृत्य व ललित असे सहा प्रकार असतात. सहा कला प्रकारांतर्गत एकूण एकोणचाळीस कला सादर करण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळणार असून या विद्यार्थ्यांमधूनच गोल्डन गर्ल, गोल्डन बॉय, उत्कृष्ट महाविद्यालय यांची निवड करून त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, सोलापूर. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.